जो की ज्या ठिकाणी डिसेंट्रलाइज सिस्टीम आहे त्या ठिकाणी आपण तो सब कंट्रोलर यूज करतो. त्याच्यामध्ये एक दोन, एक वाल, दोन वाल, पाच वाल, 10 वालमध्ये सिस्टीम ती पूर्ण सोलर वाल बसवतो. सोलर वाल बसवला त्या ठिकाणी आपण कंट्रोलर बसवतो पूर्ण. सोलरवरती याचा बॅटरी बॅकअप असतो. याच्यामध्ये लिथियम आयनची बॅटरी एक 4 ते 6 दिवसाचा. याच्यामध्ये क्लोज, ओपन आणि ऑटो हे तीन मोडमध्ये काम करतो. म्हणजे ज्या ठिकाणी नंबर 1 हा वाल आहे, तर हा आपण पाहिजे चालू केला, ऑन केला, हा वाल चालू झाला लगेच. पहा, इथपासून हा लगेच वाल चालू झालाय.
नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सडे या गावामध्ये. तर या ठिकाणी जी पाणी देण्याची जी इरिगेशन सिस्टीम आहे ती सर्व पूर्ण ऑटोमेशनवर केलेली आहे. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जे मोबाईल आहे त्या मोबाईलवर त्याचं ऑपरेटिंग करू शकतो आपण. किती प्रमाणात किती पाणी द्यायचं आहे, किती वेळ आपल्याला वॉल चालू ठेवायचा आहे, तर ते ड्रीपनुसार त्याला पाणी दिलं जातं. त्यामुळे काय होतं, सर्व पिकाला व सर्व शेताला प्रमाणात पाणी जातं आणि याची वाढ एकदम लेवलमध्ये होते. तर आपण या सेटअपबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधव. तर चला बघूयात आपण या ऑटोमेशन सिस्टीमबद्दल माहिती. चला, तर हा एक केळीचा प्लॉट. तर आपण हा इथं बघू शकता तुम्ही वॉलची सेटिंग केलेली आहे. तर नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं थोडा परिचय द्या करून.
माझं नाव संकेत बटुळे. मी auto farm ऑटोमेशनमध्ये सेल्स इंजिनियर आहे. मी याच्यामध्ये पूर्ण डिझाईन प्लस सेल्स आम्ही पूर्ण काम करतो आणि प्लस इन्स्टॉलेशन वगैरे हे संपूर्ण सिस्टीम आम्ही करतो ऑटोमेशन आम्ही याच्यामध्ये पूर्ण.
आता याचे पूर्ण हे काय म्हणजे पूर्ण सिस्टीम काय म्हणजे सेटअप काय?
आता ही जी सिस्टीम आहे पूर्ण, हे शेतकऱ्यांसाठी हे ऑटोमेशन आहे संपूर्ण. म्हणजे शेतकरी कुठं जरी असेल बाहेर प्लॉटवरती किंवा तो कुठं जरी काम करत असेल किंवा ऑल इंडियात तो कुठं जरी असेल, तिथपासून आपल्या शेतीचं पाण्याचं आणि खताचं नियोजन तो प्रॉपर करू शकतो.
अच्छा, मग आता याचं कसं आता एका वॉलसाठी म्हणजे एक एकरसाठी कसं सेटअप करू शकतो आपण, नाही का? खर्च किती लागतो त्याला?
आता ही जी सिस्टीम आहे ही तुम्हाला मी सांगतो बेसिकली कशी ऑपरेटिंग होते. ही सिस्टीम आपण पंप कंट्रोल करतो. आपल्याला एक पंपसेन्स नावाचा हाय मेन कंट्रोलर तो आपला एक, तो मोटरवरती पूर्ण कंट्रोल करतो, चालू बंद करतो, डायरेक्ट प्रोटेक्शन करतो, ओव्हरलोड प्रोटेक्शन करतो, फ्यूज फेल्युअर करतो. म्हणजे हे सगळे आपल्याला नोटिफिकेशन देतो शेतकऱ्यांना तो. त्याच्यानंतर आपला हा IoT hub आहे, मेन कंट्रोलर. तो मेन कंट्रोलर असं काम करतो. त्याच्यामध्ये पण व्हॅरंट आहेत वेगवेगळे. त्याच्यामध्ये एक 2 वालमध्ये पण येतो IoT hub, 2 वाल, 1 वाल, 2 वाल, 5 वाल आणि 10 वालमध्ये येतो. आणि एक सब कंट्रोलर पण आहे आपला इरिसेन्स नावाचा, जो की ज्या ठिकाणी डिसेंट्रलाइज सिस्टीम आहे त्या ठिकाणी आपण तो सब कंट्रोलर यूज करतो. त्याच्यामध्ये एक दोन, एक वाल, 2 वाल, 5 वाल, 10 वालमध्ये सिस्टीम ती पूर्ण आपण बसवतो. आणि जो कंट्रोलर आहे हा सोलारवरती चालतो, हा DC operate controller आहे पूर्ण.
सोलरवरती याचा बॅटरी बॅकअप असतो. याच्यामध्ये लिथियम आयनची बॅटरी आहे. एक 4 ते 6 दिवसाचा बॅटरी बॅकअप राहतो त्याच्यामध्ये. नॉर्मल सूर्यप्रकाशात पण तो चार्ज होतो आणि सगळ्या वॉल्सला तो करंट प्रोव्हाइड करतो. याच्यामध्ये जी सोलनाइड वॉल्स ही वापरले आपण, ते सोलनाइड वॉल याच्यामध्ये आपल्याकडे 2 इंची, 2.5 इंची, 3 इंची, 4 इंचीमध्ये पूर्ण डेव्हलप केलेले वॉल्स आहेत आपले. त्याच्यामध्ये जे आहेत सोलनाइड वॉल, तर याला आपण याला मॅन्युअली पण एक फंक्शन दिलेलं आहे, क्लोज ओपन. याच्यामध्ये आपण जे वॉल्स आहेत याच्यामध्ये क्लोज, ओपन आणि ॲटो हे 3 मोडमध्ये काम करतो. म्हणजे ज्या ठिकाणी काही भविष्यात काही प्रॉब्लेम झाला तर शेतकरी हा याच्यावरनं पण ऑपरेटिंग करू शकतो, क्लोज, ओपन आणि ॲटो मोडवरती पण करू शकतो. आणि याच्यामध्ये जे हे वॉल्स आहेत हे पूर्ण DC coil याला ऑपरेटिंगला, आणि ही याला कुठं लाईटची गरज पडत नाही सिस्टीमला, हे पूर्ण सोलारवरती ऑपरेटिंग होते. ह्या पद्धतीमध्ये शेतकरी टाइम बेसिसवरती हे पूर्ण मॉडेल ऑपरेट करू शकतो. आणि प्लस याच्यामध्ये शेतकऱ्यांना शेड्युलिंग करू शकतो, सायक्लिक मोडमध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जसं वाटेल मला एका मिनिटापासून तर अनलिमिटेड जे म्हणजे पंप जी शेतीतली लाईट आहे 7 ते 8 घंटे, 8 घंटे वन टाइम जर त्याला एका वाला पाणी द्यायचं असेल तर तो देऊ शकतो. किंवा त्याच्यामध्ये त्याला हे 7 वॉल आहेत, हे 7 वॉलमध्ये त्याला एक एक तासाचं इरिगेशन जर करायचे असेल तरी तो करू शकतो. आपण ही सिस्टीम जी बसवली आहे ही इथं आपले संतोष पानसंबळ म्हणून शेतकरी इथं सडेगाव राहुरी तालुक्यामध्ये आपण त्यांच्या ठिकाणी ही सिस्टीम बसवलेली आहे पूर्ण. आणि यांचं 5 एकर केळीचा बाग आहे पूर्ण, त्यासाठी 7 वाल त्यांनी डिवायडेशन केलेत आणि सेंट्रलाइज सिस्टीम असल्यामुळे आपण एकाच ठिकाणी 7 वाल घेतलेत आणि पूर्ण ऑटोमेशन केलेलं आहे या पद्धतीमध्ये
आता या 7 वॉल जे लावलेले आहेत आपल्या 7 एकरसाठी लावले ना, म्हणजे 5 एकरसाठी 7 वॉलचं हे केलेलं आहे.
5 एकरसाठी.
तर आता आपण याला प्रेशर आणि त्या वॉलसाठी जो प्रेशर असतो तो किती अंतरावर ड्रीप असं हे करू शकतो ॲक्सेस नाही का?
आपण आता इथं काय केलेलं आहे, थोडी प्लॉटची लांबी जास्त असल्यामुळे इथं 20 mmचं ड्रिप वापरलेलं आहे या ठिकाणी.
म्हणजे ते साईज वापर, पाईप मोठा वापरलेला आहे.
हो, पाईप मोठा वापरला आहे, 20 mmची साईज आपण म्हणजे 20 mmची लॅटरल वापरली, त्याच्यामध्ये 4 लिटरचा डिस्चार्ज आहे त्याचा, तर अशी 4 लिटरची क्षमता आहे त्या ड्रिप सिस्टीमची. आणि त्याच्यामध्ये 40 सेंटीमीटरवरती ड्रिपर आहे आणि पूर्ण म्हणजे सुरुवातीला जर 4 लिटर झाडाला पाणी भेटतं तर शेवटला पण 4 लिटर भेटतं. त्याच्यामुळे आपण ही लांबी जास्त असल्यामुळे इथं 20 mmचा यूज केलेला आहे लॅटरलमध्ये.
अच्छा, म्हणजे सर्व झाडांना एकदम ॲव्हरेजली पाणी भेटणार आणि वाढ पण तशी होणार.
हो, बरोबर आहे, वाढ पण एकसारखी होणार आणि सगळ्या झाडांना सारखं पाणी भेटणार.
अच्छा, आणि आता या वॉलमध्ये कशा प्रकारे हे म्हणजे खर्चिक किती खर्च लागतो याला एका एकरसाठी?
आता ही जी सिस्टीम आहे पूर्ण, याला जे आपलं auto farm automation कंपनीचं आहे, पुण्यामध्ये आपला प्लांट आहे तळवडेला, तर तिथं आपण इंडियन मेड कंपनी आहे, सगळं आपण स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करतो. याच्यामध्ये जे वॉल्स आहेत, आता शेतकऱ्यांना जो खर्च येतो, आता सगळ्यात कमी खर्चामध्ये आपण ऑटोमेशन शेतकऱ्यांना करू देतो, म्हणजे शेतकऱ्यांना विश्वास पण बसणार नाही इतक्या कमी खर्चामध्ये आपण ऑटोमेशन करून देतो. साधारणतः एक 15 ते 20 हजारामध्ये पर एकर कॉस्टिंग येते शेतकऱ्यांना खर्चासाठी. आता ते कसं होतं, शेतकऱ्यांची वॉल्स किती त्याच्यावरती खर्च डिपेंड होतो. म्हणजे आपण सर्व ज्यावेळेस करतो त्यावेळेस लक्षात येतं शेतकऱ्यांच्या का त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांनी वॉल किती दिलेत, त्यांची किती HPचा मोटर पंप आहे, त्याच्यामध्ये त्यांचा म्हणजे येणारा फ्लो, त्यांचे रिक्वायरमेंट किती प्लॉटला आहे, सगळं कॅल्क्युलेशन करून आपण त्यांना वॉल सजेस्ट करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांना ॲटोमेशन आपण त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण बसवतो. आणि ही सिस्टीम 2 एकर शेतकऱ्यांना पण अफोर्ड आहे आणि त्याच्यामध्ये एक 20-30 एकरवाले शेतकरी असेल किंवा 50-60 एकरवाले शेतकरी असेल त्याला पण एकदम ती करता येते. म्हणजे असं काही नाही का छोट्या शेतकऱ्यांना पण, छोट्या शेतकऱ्यांसाठीच आपण बनवलेली यंत्रणा आहे ही पूर्ण प्रॉपर एकदम व्यवस्थितरित्या ऑपरेट करू शकतो. त्याच्यामध्ये काही अडचण नाही, याचे फायदे पण खूप जास्त आहेत असं.
आणि आपण जी मोटर टाकलेली असते विहिरीमध्ये किंवा याच्या तळ्यामध्ये, तर त्याच्यामध्ये स्टार्टर आपण बसवलेला असतो त्याला, म्हणजे हे करायला, तर ते ऑपरेट पण पूर्ण मोबाईलवरून होणार.
ओके.
आणि
आता जे पहिली जी सिस्टीम आहे तुमचं ड्रिप सिस्टीम पहिली असेल, नवीन याला करायची काहीच गरज नाहीये. फक्त जे त्यांचे सबमेनचे जे वॉल्स आहेत, शेतकऱ्यांनी पहिले जे वॉल्स आहेत, पहिले ड्रिप सिस्टीम ज्यांची असेल बसवलेली, त्या ठिकाणी जे सबमेनचे वॉल आहेत आपले, त्या ठिकाणचा जो वॉल आपण एक्सचेंज करतो, त्या ठिकाणचा वॉल हा काढून टाकतो आणि त्या ठिकाणी आपण हा सोलनॅड वॉल बसवतो. सोलनॅड वॉल बसवला, त्या ठिकाणी आपण कंट्रोलर बसवतो. कंट्रोलर बसवला, सोलनॅड वॉल बसवला म्हणजे त्या शेतकऱ्यासाठी आपल्याला काही चेंज करायची गरज पडत नाही. त्या ठिकाणी तो ॲटोमॅटिक पूर्ण ऑपरेटिंग करणार आणि ऑटोमेशनमध्ये करणार. म्हणजे आपल्याला एक सांगायचा एकच उद्देश असा आहे का आपल्याला जी जुनी त्यांची ड्रिप सिस्टीम आहे ती आपल्याला कुठं चेंज करायची गरज नाहीये. आणि मोटर पंप जरी असेल, फक्त स्टार्टरला आपण मेन पंप सेन्स एक कंट्रोलर बसवतो. तो मोटर स्टार्टरवरती, मोटरवरती पाण्याचं जे मोटर आहे शेतकऱ्यांची त्याच्यावरती पूर्ण कंट्रोल ठेवतो आणि त्याच्यानुसार आपण जे वॉल्स येतं ते वॉल चालू बंद करण्याचं काम हा आपला मेन मुख्य कंट्रोलर करतो पूर्ण.
अच्छा, आणि याला तुम्ही ते बॅटरी बॅकअप पण आहे म्हणले आता सध्या.
हो, याच्यामध्ये लिथियम आयनची बॅटरी असते कंट्रोलरमध्ये, त्याची एक 5 ते 6 दिवसाची बॅटरी बॅकअप आहे. तो नॉर्मल सूर्यप्रकाश जरी असेल तरी तो चार्ज होऊन जातो, याच्यामध्ये काही अडचण येत नाही. आता हे ढगाळ वातावरण दिसतंय आज तुम्हाला, ह्यामध्ये पण तो चार्ज होण्यासाठी एकदम व्यवस्थितरित्या करतो.
आता हे आपण जे शेतकरी जे मोबाईलवरून ऑपरेट करणार आहे, ॲप्लिकेशनवरून ऑपरेट होणार, तर त्याला कशा पद्धतीने ऑपरेट केलं जातं आणि त्याला रेंज किती असतं भेटते आणि कुठून ऑपरेट करू शकतो आपण?
आता तुम्हाला मी लाईव्ह प्रोसेसमध्ये सांगतो. आता हे जे शेतकरी आहेत, त्यांना आपण एक पूर्ण ह्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन असतं auto farm चं, असं ॲप्लिकेशन येईल. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं इथं डिटेल्स येते, इथं पंप सेन्स, इथं पंपाचं डिटेल्स येते. इथं स्टार्ट केलं तर मोटर पंप ॲटोमॅटिक चालू होतो. आता इथं आपण स्टार्ट केलेलं आहे, पहा लगेच 2 मिनिटात आपल्याला इथं हे होईल.
आता याच्यामध्ये आपला हे पण दिसतो प्लॉट 6, 7 आणि 5, 5, 6, 7 हे 3 वॉल चालू आहे सध्या. याच्यामध्ये 3 वॉलला ते पाण्याचा सोर्स सुरू आहे. आपण मोटर पंप चालू केलाय, एक 2च मिनिटात आता इथं पाणी येईल. मोटरची मिनिमम एक 300 ते 400 फुटावरती इथून मोटर पंप आहे, त्याचं पाणी लगेच येईल आपल्यापाशी.
अच्छा, म्हणजे आता या 7 वॉलमधून 3 वॉल चालू केलेले आहेत सध्या.
हो, 3 वॉल आपण चालू केलेले आहेत.
3 वॉल ऑपरेटिव्ह राहिले.
हे 3 वॉल आपण ऑपरेट केलेले आहेत साधारणतः.
आता यांनी हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी 7 वॉल आहेत पूर्ण. याच्यातले लास्ट वाले 3 ऑप्शन ऑन केलेले आहेत. आता यांनी हा वॉल चालू केलेला आहे. तर आता काही एक मिनिटात ते पाणी यायला चालू होईल. याला काही रेंजचा असं काही प्रॉब्लेम येतो का कधी मध्ये असं?
आता याला रेंजचा प्रॉब्लेम येत नाही. आता हे पहा, आवाज आला.
हां हां, हे बघा आता चालू झालं हे पंप. तो एअर फिल्टर हे आहे का एअरसाठी, एअर वॉलसाठी?
हा तो एअर वॉल बसवलेला आहे, तो पाईपलाईन मध्ये जो एअर असतो तो पूर्ण त्याच्यामधून क्लिअर निघून येतो संपूर्ण.
अच्छा अच्छा,
आता जे हे आहे मॅन्युअली हे कॉक, हे शेतकऱ्यांचे जुने पहिले कॉक होते.
आता हां हां, हम्म,
आपण नवीन सिस्टीम करायच्या अगोदर यांचं ड्रिप सिस्टीम केलेलं होतं, त्यामुळे त्यांनी हे जे कॉक आहेत हे फक्त त्यांनी त्यांच्याकडे होते म्हणून त्यांनी तसेच बसवलेत असे.
हम्म.
याच्यामुळे याची काही गरज पडतच नाही ऍक्च्युली. आपण डायरेक्ट हे वॉल बसवतो, हे सोलनेट वॉल बसवतो असे याच्यामध्ये.
अच्छा, आता ते म्हणजे त्याला पण प्रत्येक वॉलला एक वायर आहे तिथून डायरेक्ट याला वरतून आलेले कंट्रोलर पर्यंत.
हो हो, फक्त वायर आपली कंट्रोलर पर्यंतच असेल, याच्या व्यतिरिक्त कुठंच वायर नसणार आहे. हे पूर्ण वायफाय वरती पूर्ण सिस्टीम ऑपरेट होते. आता हे तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो ऍप्लिकेशन मध्ये. आता प्लॉट नंबर 1 हा वॉल आहे, तर हा आपण पहा इथं चालू केला, ऑन केला, हा वॉल चालू झाला लगेच. पहा इथपासून हा लगेच वॉल चालू झालाय.
अच्छा, म्हणजे आपण आता ॲट ए टाइम किती वॉल चालू करू शकतो एका याच्यावर?
ॲट अ टाइम आपण साती पण वॉल चालू करू शकतो आणि आपल्याला याच्यामध्ये बंद जरी करायचं असेल तरी आपण बंद करू शकतो.
हम्म,
आता प्लॉट नंबर 5 पण बंद करतोय आपण, आणि प्लॉट नंबर वॉल नंबर 2 हा पण आपण चालू करतो इथं या ठिकाणी.
हम्म,
पहा हा झाला वॉल चालू आता ऑपरेटिंग. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला याच्यामध्ये शेड्युलिंग पण करता येतं. शेड्युलिंग मध्ये नंबर ऑफ प्लॉट सिलेक्ट करता येतात. इथं इथे 7 प्लॉट आहेत, ह्या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता. हे सगळे जे प्लॉट्स आहेत हे पण आपण इथं करू शकतो.
हम्म,
पंप सिलेक्ट करू शकतो. आता शेतकऱ्यांचा किती मोटर पंप आहेत ते इथं आपल्याला दिसतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर इथं स्टार्ट टायमिंग करू शकतो, म्हणजे आपण तारखेनुसार, वेळेनुसार, मिनिटानुसार आपण इथं टाइम सिलेक्ट करायचा पूर्ण.
हम्म,
त्याच्यामध्ये सबमिट केलं. त्याच्यानंतर ड्युरेशन आपल्याला किती मिनिटं पाणी ठेवायचे त्या पद्धतीने 2 तास ठेवायचे, 120 मिनिटं किंवा तास हवर्समध्ये पण आपण करू शकतो.
अच्छा.
फिक्स जर शेड्यूल केलं तर आजच्या दिवसासाठी फिक्स चालणार आहे. सायक्लिक मोडमध्ये जर केलं आपण तर ते डेली प्रमाणे ते ऑपरेटिंग होणार आहे. म्हणजे आपल्याला प्लॉटमध्ये जाण्याची गरज नाही, ते ॲक्युरेट तो ऑपरेटिंग सगळं सिस्टमॅटिक होऊन जाईल असं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि इथं आपल्याला पूर्ण रेकॉर्ड्स पण दिसतं शेतकऱ्यांना, ह्या प्लॉटला किती पाणी दिलं आतापर्यंत, पूर्ण याच्यामध्ये संपूर्ण पाणी दिसतं.
म्हणजे आपलं टाइम मागचं प्रिव्हियस टाइम पण सगळं दिसतो, किती टाइम दिला.
हो, पूर्ण हे पहा ग्राफमध्ये पूर्ण आता आपण किती तारखेला किती पाणी दिलंय त्याच्यामध्ये पण विकली दिसतो आपला डाटा, सगळं मंथली पण डाटा दिसतो, हे पूर्ण दिसतो त्यांना.
अच्छा. अच्छा.
आता 1 मिनिटाचा आज चालू केलंय, 209 मिनिट दिलेलं आहे मागच्या याच्यामध्ये, 12 तारखेला, 7 तारखेला 23 मिनिटं पाणी दिलेलं आहे. हा पूर्ण आपल्याला डाटा पण दिसतो याच्यामध्ये ऍप्लिकेशन मध्ये.
अच्छा. आता या वॉलला प्रॉब्लेम कसे येऊ शकतात म्हणजे आणि कारण काय असू शकतात त्याला वॉलला जर प्रॉब्लेम आले तर काय काळजी घेतली पाहिजे नाही का जर इन्स्टॉल केलं तर?
आता शेतकऱ्यांनी फक्त एवढीच काळजी घेतली पाहिजे का हे जे वॉल्स आहेत एकदा फिटिंग केले एकदम व्यवस्थितरित्या, याला फक्त कसं होतं थोडंसं म्हणजे मॅन्युअली काही डिस्टर्ब केलं नाही पाहिजे शेतकऱ्यांनी. म्हणजे भविष्यात कसं होतं, आता इथं कोणी छेडछाड जर केली म्हणजे काही जर कॉईल तोडली वगैरे किंवा इथलं जे हे आहे हे प्रॉपर एकदम बसवली तर याला बाकीचा मेंटेनन्स तर असा 99% मेंटेनन्स काहीच येत नाही. हा जी सिस्टीम आहे पूर्ण ही DC operate आहे, म्हणजे सोलारवरती चालते. त्याच्यामुळे याला काय होतं, आपण लाईटचं फ्लक्च्युएशन राहत नाही, कुठं काहीच राहत नाही. याच्यामध्ये जेवढा प्रॉपर करंट वॉलला लागतोय तेवढाच वॉलला करंट तो प्रॉपर भेटतोय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे याला काही अडचण येत नाही. आणि भविष्यात जरी काही अडचण झाली कंट्रोलला वगैरे त्या ठिकाणी आपण मॅन्युअली पण ऑप्शन दिलाय, क्लोज ओपन ॲटो, 3 मोडमध्ये तो ऑपरेटिंग करू शकतो शेतकरी असे.
आता या 7 वॉल बसवलेले आहेत तर याला मोटरीचं किती HP ची मोटर लावली आणि किती मोटरी आहेत त्याला?
आता इथं जी आहे 7.5 HP ची एक सिंगल मोटर आहे. हे 2-2 वॉल आणि एका ठिकाणी 3 वॉल असे हे 3 सेक्शन मध्ये ऑपरेटिंग करतात. म्हणजे साधारणतः 2-2 तासाचं इन इरिगेशन ठेवलेलं आहे. 6 तासामध्ये हा 5 एकरचा प्लॉट पूर्ण इरिगेशन होतो. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना म्हणजे दर दिवसाला अर्धा तास जरी पाणी भेटलं तरी सफिशियंट आहे प्लांटसाठी असे.
आणि लाईट गेली तर काय त्याला प्रॉब्लेम?
लाईट ज्यावेळेस जाईल त्यावेळेस आता साधारणतः हा 2 वॉल वन टाइम चालू करतात शेतकरी. त्यावेळेस जर लाईट ह्या वॉलला 2 तासाचं टायमिंग दिलंय, त्याच्यामध्ये 10-10 मिनिटांनी लाईट गेली तर की मल्टिपल वेळेस 10-10 मिनिटांनी लाईट गेली भरपूर वेळेस, तर त्यावेळेस काय होणार आहे, ॲटोमॅटिक जेवढा टाइम आपण दिलाय तो टाइम ज्यावेळेस लाईट येईल प्रॉपर त्यावेळेस तेवढा टाइम ॲक्युरेट कॅल्क्युलेट होणार, तेवढा 2 तास कंप्लीट होणार. त्याच्यानंतर बाकीच्या वॉलला ते मॅन्युअली बाकीचे वॉल ॲटोमॅटिक चालू होणार आणि इरिगेशन होणार. ही सिस्टम.
आणि आपल्याला लाईट गेलीचं नोटिफिकेशन पण मिळतं का?
हो, आपल्याला नोटिफिकेशन पण भेटतं त्या ऍप्लिकेशन मध्ये, आपल्याला सगळं दिसतं, म्हणजे लाईट गेली आहे, त्याला किती तास पाणी गेलंय, सगळं सगळं आपल्याला डाटा भेटतोय पूर्ण ऍप्लिकेशन मध्ये.
अच्छा.
तर सर, आता जे छोट्या क्षेत्रावाले जे शेतकरी असतात, तर त्यांना हे कशी कॉस्ट पडेल त्यांना, नाही का म्हणजे?
आता जे एकर 2 एकरवाले शेतकरी असतील किंवा 20-25 एकरवाले शेतकरी असेल, ही जी आपली auto farm automation जी कंपनी आहे, आपण शेतकऱ्यांचा आपला आता दिवसेंदिवस काय झालंय, शेतकऱ्यांची लँड होल्डिंग ही कमी कमी होत चालली आहे, खूप कमी प्रमाणात. म्हणजे साधारणतः एकर, 2 एकर, 3 एकर, 5 एकर किंवा 10-20 एकर. आपण ही सिस्टीम अशी डेव्हलपमेंट केलेली, 2 एकरवाला जर शेतकरी असेल त्यासाठी पण ती परवडण्याजोगी सिस्टीम आहे. आणि एखादा शेतकरी 30-40 एकरवाला जरी असेल तो पण हा सिस्टीम बसू शकतो. ही पूर्ण सिस्टीम एकदम प्रॉपर रित्या आपण बनवलेली आहे अशी. त्याच्यामध्ये वॉल्स आणि कंट्रोलर, म्हणजे एक वॉल पासून तर 10 वॉल, एक वॉल, 2 वॉल, 5 वॉल, 10 वॉल असे याच्यामध्ये स्पेसिफिकेशन कंट्रोलरमध्ये. ज्या ठिकाणचा आपण एकदा सुरुवातीला सर्वे करतो प्लॉटमध्ये येऊन, त्यांना रिक्वायरमेंट काय आहे शेतकऱ्यांना, इथं कोणत्या कंट्रोलरची गरज पडणार आहे, किती वॉल्स आहेत, हे आपण प्रॉपर कॅल्क्युलेशन करूनच त्यांना सजेस्ट करतो. आपल्याला असं ह्या पद्धतीमध्ये कोटेशन त्यांना प्रोव्हाइड करतो आणि अशा पद्धतीने ऑटोमेशन करता येईल. आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे खर्चाचं जे बजेट आहे तर ते साधारणतः खर्च एका वॉलसाठी किंवा एक एकरासाठी मिनिमम 15 ते 20 हजार रुपये खर्च येतो शेतकऱ्यांना. फक्त आणि फक्त 15 ते 20 हजारामध्ये तो एकराच्या हिशोबाने तो कॅल्क्युलेशन करू शकतो, एवढाच खर्च येतो.
पूर्ण म्हणजे इन्स्टॉल With installation.
हा, आपण इन्स्टॉलेशनची आपली फिटिंगची टीम्स आहे पूर्ण, ती फक्त आपण ज्यावेळेस शेतकऱ्यांची एन्क्वायरी येते त्यावेळेस आपण प्लॉट सर्वे करतो, त्याच्यानंतर त्यांना कोटेशन्स देतो, त्याच्यानंतर आपण पूर्ण सिस्टीम इन्स्टॉलेशन पण करतो. आपली टीम पण आहे रेडी, ती टीम येऊन आपण इन्स्टॉलेशन बसून शेतकऱ्यांना ऍप्लिकेशन लॉग इन करून त्यांना पूर्ण समजून सांगून हे सगळे आपण प्रोसेस कंप्लीट करतो.
आता काही ठिकाणी समजा आपण डोंगराळ भाग असेल किंवा दुष्काळ भाग असेल, तिथं समजा नेटवर्कचा इश्यू असतो काही ठिकाणी डोंगराळ भागामध्ये, तर तिथं ऑपरेट होतं का 4G किंवा असं काही रेंजनुसार?
आता याच्यामध्ये आपण 4G SIM card देतो. आता काय होतं, काही ठिकाणी जिओ सिम कार्डला रेंज नसते किंवा एअरटेलला नसते, त्या ठिकाणी ज्या सिम कार्डला रेंज असेल ते आपण त्या कंट्रोलरमध्ये सिम कार्ड इनबिल्ट करतो आणि त्या ठिकाणी आपण ऑपरेटिंग करतो. म्हणजे डोंगराळ भागात जरी असेल तर तिथून पण आपण ऑपरेटिंग, तिथं पण ऑटोमेशन ऑपरेटिंग करता येतं.
तिथल्या नेटवर्कनुसार आपण कार्ड प्रोव्हाइड करतो असं.
हो, ते कार्ड आपण ते चेंज करतो नंतर त्या हिशोबाने.
अच्छा. आणि याचे मेन फायदे काय आणि म्हणजे तोटे काय असं तुमच्या याच्यानुसार?
आता याचे मुख्य तत्वावरती याचे फायदे खूप जास्त आहेत ऑटोमेशनचे. शेतकऱ्यांचा टाइम बचत होते, लेबर बचत होते, त्याच्यानंतर त्यांचा फर्टिगेशन, इरिगेशन हे प्रॉपर ते मोबाईल ॲप्लिकेशनवरून करू शकतात. त्याच्यानंतर त्यांना वन्य प्राण्यांची भीती कमी होते एकदम, म्हणजे आणि रात्री येण्याची गरज पडत नाही प्लॉटवरती. आणि सगळ्या झाडांची डेव्हलपमेंट एकसारख्या प्रमाणात होते, म्हणजे कुठंच कमी जास्त पाणी होत नाही प्लॉटमध्ये. प्रॉपर एका प्लॉटला 1 तास पाणी गेलं तर दुसऱ्या प्लॉटला पण 1 तास पाणी जातं, म्हणजे हे तर पूर्ण टाइमवरती चालणारी सिस्टीम आहे. आणि आपल्याकडे सगळी सिस्टीम ही डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे खूप जास्त फायदे आहेत आणि झाडांना प्रॉपर पाण्याची मेन बचत होते, लेबरची पण बचत होते. पाण्यासाठी जे लेबर लागतात शेतकऱ्यांना ते पण एकदम कमी, म्हणजे लेबरची कॉस्टिंग एकदम झिरो येते आणि सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपररित्या शेतकरी ऑपरेट करू शकतो आणि उत्पन्नात वाढ होते चांगल्या पद्धतीमध्ये. आणि ह्या पद्धतीमध्ये सगळं हे मॉडेल ऑपरेटिंग होते व्यवस्थित. आता हे जे सोलनाइड वॉल्स आहेत, हे सोलनाइड वॉल्स याला आपण फर्टिगेशन पण यूज करतो. आता आपणच तिथं एक 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांचं फर्टिगेशन पण मशीन बसवणार आहे. त्या ठिकाणी शेतकरी एकदाच टाक्यामध्ये खत घालून ठेवणार आहे पूर्ण. त्याच्यामध्ये त्यांचं NPK असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा pH वगैरे, pH balancer असेल, pH त्यांना बॅलन्स करण्यासाठी ॲसिड्स वगैरे, तर ते पण शेतकरी ह्याच वॉल वाटे पूर्ण ड्रिप सिस्टीम यूज करणार आहे. म्हणजे आपल्याला कुठं वॉल्सला ॲसिडने म्हणा किंवा फर्टिलायझरने म्हणा याला काहीच होत नाही. आणि वॉलची पण आपण सगळ्या जी सिस्टीमची 1 वर्षाची गॅरंटी वॉरंटी देतो शेतकऱ्यांना.
ऑपरेट करण्याची रेंज काय आहे म्हणजे ॲप्लिकेशनवरून?
आता जे आहे तर ॲप्लिकेशनवरून जर मोबाईल ॲप्लिकेशन करायचं म्हणलं तर ज्या ठिकाणी इंटरनेटची सुविधा आहे शेतकऱ्यांना, किंवा भारतात असू द्या कुठं पण कोणत्याही ठिकाणी, किंवा अदर स्टेटला असू द्या, अदर कंट्रीमध्ये शेतकरी असू द्या, त्या ठिकाणून तो ऑटोमेशन प्रॉपर त्याचं इरिगेशन मॅनेजमेंट करू शकतो आणि प्रॉपर हे करू शकतो. म्हणजे फर्टिगेशन आणि इरिगेशन हे प्रॉपर कुठून पण मॅनेज करू शकतो. आणि जी आपल्या कंट्रोलरची रेंज आहे ती IoT हबची 1.5 किलोमीटर आहे आणि IoT एचची 3 किलोमीटर आहे. म्हणजे 3 किलोमीटरमध्ये शेतकऱ्यांचे 2-4 ठिकाणी प्लॉट असतात. कसं आता डिवायडेशन झाल्यामुळे क्षेत्र कमी कमी टप्प्यामध्ये आलेलं आहे बऱ्याच शेतकऱ्यांना. आता इथं 2 एकर शेतकरी क्षेत्र आहे, तिकडे 3 एकर आहे, तिकडे 4 एकर आहे. आपल्याला प्रत्येक ठिकाणी ऑटोमेशन करता येतं. त्याच्यामध्ये कुठं सेंट्रलाइज करायची गरज नाहीये. त्या ठिकाणी आपण 3 किलोमीटरच्या आतमध्ये कुठं जर क्षेत्र असेल त्या ठिकाणी आपण ऑटोमेशन करू शकतो, ही यंत्रणा पूर्ण राबवू शकतो.
आणि आता समजा असं एक मला डोक्यात प्रश्न आलाय का, समजा आपण जे विहिरीत मोटर टाकलेली, समजा बाय चान्स पाणी संपलं तर मोटर ऑटोमॅटिक बंद होणार की तुम्हाला नोटिफिकेशन बंद करावं लागणार?
आता जे आहे ना, तर जो आपला पंप सेन्स नावाचा हा कंट्रोलर आहे तो सिंगल फेजमध्ये येतो, थ्री फेजमध्ये येतो, सोलरमध्ये येतो, तो तिन्ही पण फंक्शन्समध्ये येतो. त्याच्यामध्ये तो असं आहे, त्याच्यामध्ये पण ओव्हरलोड प्रोटेक्शन दिलं आहे त्याला, डायरम प्रोटेक्शन पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर तो शेतकऱ्यांना ज्यावेळेस विहिरीतलं पाणी संपतंय किंवा बोरवेलमधलं पाणी संपतंय त्यावेळेस तो ॲटोमॅटिक पंप बंद होतो. म्हणजे पंपाची सेफ्टीचा पण हा पुरेपूर तो हे करतो, पंपाची सेफ्टी पण पुरेपूर घेतो आणि आपल्याला ॲप्लिकेशनवरती सगळे त्याचे नोटिफिकेशन्स दिसतात असं.
अच्छा, तर सर धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती सांगितली आहे ऑटो वॉलबद्दल, तर धन्यवाद सर. तर मंडळींनो, तुम्हाला हे ऑटो वॉलची सिस्टीम कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवारावर, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांवर. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.